हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे 46 size कटोरा ब्लाऊज पेपर कटिंग पुढील भाग दाखवणार आहे. तर मी इथे पूर्ण उंची टाकलेली आहे 15.5, 14.5 उंची आहे, अधिक 1 इंच मी वाढवलेला आहे, तर 15.5 येत आहे. तर मी शोल्डर यांना 5.5 ठेवत आहे. तर कुणाची शोल्डर पट्टी मोठी असते तर त्यांना 5.75 किंवा 6 ठेवू शकता. गळा रुंदी 2.25 किंवा 2.5 घेऊ शकता. तर मी इथे 2.25 घेतलेले आहे, तर 2.5ही ठेवली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे मी पुढील गळा 6.5 घेतलेला आहे आणि गळा रुंदी 2.25 टाकलेले आहे. ह्यांची हाईट जास्त असल्यामुळे पुढील गळा 6.5 आलेला आहे, तर कुणाचा कमीही येऊ शकतो. पुढील गळा कुणाकुणाचा 6 असतो. तर इथे मुंडा मी यांना 6 टाकलेला आहे. तर आपला चौथा भाग 11.5 येत आहे छतीचा, 46 size. तर मी इथे चौथा भाग अधिक 1.5 इंच घेतलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. तुम्ही पण 1.5 इंच घेऊ शकता किंवा 2 इंच किंवा एकही इंच टाकू शकता जर कापड कमी पडत असेल तर. तर मी यांना 1.5 इंच ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने मी बॉक्स बनवून घेत आहे, तसाच तुम्ही पण बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडे मी गळ्यामध्ये उंची गळा रुंदी टाकलेली आहे, तिथेही बॉक्स आपल्याला अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला मध्य सेंटरचे जे गोल राऊंडअप असतात ते सोपं पडतात द्यायला. तर मी इथे पुढील भागाचा गोल राऊंड देत आहे, तिथे तुम्ही 0.75 ठेवू शकता, अर्धा इंच ठेवू शकता किंवा एकही ठेवू शकता. तर मी ह्यांना अर्धा इंच ठेवलेला आहे, त्यांना पुढील गळा खोल हवा आहे म्हणून. तर मी इथे पुढील भाग फक्त दाखवत आहे. तर मी मुंड्यामध्ये 1 इंच घेऊन अशा पद्धतीने गोल राऊंडअप दिलेला आहे. तर त्यानंतर मी इथे अर्धा इंच कमी, छतीच्या घेरापेक्षा अर्धा इंच कमी कमर घेर टाकलेले आहे. माझा छतीचा घेर 11.5 येत आहे, तर मी इथे 11 कमर घेर टाकलेला आहे. तर कमर घेरमध्ये पण आपल्याला 1.5 इंच वाढवायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. तर मी इथे 1.5 इंच वाढवत आहे आणि पट्टीच्या साहाय्यानं आखून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. पट्टीच्या ह्यानं जे आपली शिलाई मार्जिन आहे ती बघा मी कशा पद्धतीने आखून घेत आहे, तशीच तुम्हालाही आखून घ्यायची आहे. जास्तीत जास्त न्यूज पेपरचा वापर करायचा, जेणेकरून आपलं पॅटर्न चुकलं तरी आपण दुसरं काढू शकतो.
तर त्यानंतर इथे व्यवस्थित आखून घेतलेलं आहे, तसंच तुम्ही पण आखून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण योगपट्टी इथे दाखवत आहे मी. तर 3.5 आणि 2.5ची योगपट्टी असते. तर 3.5 घेतल्यानंतर तिथंच आपण 2.5 घ्यायचं आहे 3.5मध्येच. नंतर कमर कुठल्या साईडला जे फिटिंगची बाजू आहे आपली त्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे पट्टीच्या साहाय्याने इथे बघू शकता कशा पद्धतीने मी पट्टी ठेवलेली आहे. 2.5 आणि 2.5चे मी इथून रेष मारून घेत आहे योगपट्टीसाठी. तर आपल्याला काय होतं, योगपट्टीसाठी आपण 2.5-2.5 इंचाची रेषपट्टी मारली की हे 3.5 वरून आपल्याला सेप देण्यास सोपं पडतं योगपट्टीची. अशा पद्धतीने आपण सेप द्यायचा योगपट्टीला. त्यानंतर मी इथे कटोरा 7 घेतलेला आहे. 46 साईजसाठी 7 कटोरा योग्य आहे, तुम्ही पण टाकू शकता 7 कटोरा. त्यानंतर मी इथे कोपऱ्यामध्ये 1.5 घेतलेले आहे मुंडेच्या. त्यानंतर मी आतमध्ये गळ्याच्या आतमधून 1 इंच घेतलेला आहे आणि 1 इंचावरून 1.5 इंचावरती आकार आणून टेकलेला आहे. त्यानंतर मी 7 वरती टेकलेला आहे आकार. तर तुम्हालाही तशाच पद्धतीने आकार द्यायचा आहे. त्यानंतर मी इथे योगपट्टीमध्ये तुम्हाला दाखवत आहे बघा, म्हणजे काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच योगपट्टीमध्ये वाढवायचं आहे. योगपट्टीची जी बाजू असते त्या साईडला, तर तिथं मी आता दाखवत आहे बघा, असं अर्धा इंच घ्यायचं मार्जिन करून आणि वाढवायचं, जेणेकरून कपड्यावरती काय होतं, जे नवीन शिकणारे असतात त्यांना प्रॉब्लेम येतो, त्या काय करतात तसेच ठेवतात योगपट्टी काढली की, तर त्यात एक अर्धा इंच कापड आपल्याला वाढवायचं असतं, हे त्यांच्या लक्षात येत नाही नवीन ज्या व्यक्ती असतात त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. त्यांनी डायरेक्टच पेपर कटिंग करत असता वेळेस अर्धा इंच योगपट्टी वाढवून घ्यायची आहे लागलीच, जेणेकरून आपण कपड्यावरती नाही वाढवली तरीही काही प्रॉब्लेम येत नाही. तर स्टार्टिंगला मी जिथून अर्धा इंच योगपट्टीमध्ये वाढवलेला आहे तिथून मी कटिंग घेत आहे पूर्ण उंचीपासून. तर मी फक्त ह्यो पुढील भागच दाखवणार आहे, ह्यात बॅक साईड किंवा बाही नाही आहे. तर तुम्हाला जर बाही आणि बॅक साईडचं पेपर कटिंग हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी दाखवेन. त्यानंतर मी इथे कमरकुडली जी बाजू असते ती कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मुंड्यामध्ये मी कटिंग करत आहे. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आणि त्यानंतर मी पुढे पुढील गळा कटिंग करत आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने गोल गळ्याचा राऊंडअप द्यायचा आहे. ज्यांना कुणाला खोल हवा असेल त्यांनी फक्त अर्धा इंचावरती राऊंडअप द्यायचा गळ्यामध्ये. जर कुणाला थोडासा वरती हवा असेल तर 1 इंच अशा पद्धतीनं, जसं आवडीनुसार आपल्याला गळ्याची पुढचं जे पॅटर्न असतं ते कट करायचं आहे. तर त्यानंतर मी इथे योगपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं आता कटोरा कटिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. हा आपला छोटा कटोरा आहे, मोठी कटोरी अजून मी दाखवणार आहे. तर छोटी कटोरी आहे ती अशा पद्धतीने जो राऊंडअप मी दिलेला आहे तसा कटिंग करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर इथं बघू शकता मी छोटी छोटी कटोरी दाखवत आहे, साईड पट्टी आणि योगपट्टी. इथे माझं पूर्ण कटिंग झालेलं आहे याचं. त्यानंतर मी इथे तुम्हाला मोठा कटोरी कशी काढायची हे दाखवणार आहे. तर इकडचा आणि तिकडचं जे टोक असतं ते समान करण्याचा प्रयत्न करायचा. बघा मी कशा पद्धतीने हे केलेलं आहे हात ठेवून शानी. त्यानंतर मी इथे आखून घेत आहे, तर तुम्ही पण आखून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. आपल्या हाताचा जो एक डावा हात असतो तो आपण ठेवायचा आहे त्या छोट्या कटोरीवरती. कटोरी हलवून नाही द्यायची, तिरकी वाकडी झाली तर कटोरा व्यवस्थित निघत नाही, चुकीचा कटोरा होतो. तर अशा पद्धतीने आखून मी घेतलेले आहे. बघा थोडीशी रेष तिकडे गेलेली आहे, ती चुकीची आहे, मी आतून राऊंडअप मारून घेतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित हे आखून घेतले मी. त्यानंतर इकडं जी बटन पट्टी असते किंवा आपला हुक पट्टी असते त्या साईडला आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर ह्यांना हुकच लावायचं आहे, मी हुक पट्टीच म्हणेल. तर इथे मी इकडे आणि तिकडे 1.5-1.5 इंचाचं घेतलेलं आहे. कटोरीचा जो गोल राऊंडअप असतो त्या साईडला पण 1.5 इंच, ह्या साईडला पण 1.5 इंच आणि मध्ये सेंटर काढलेला आहे, बघा शकतायसा तुम्ही. अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून मध्ये सेंटरवरती इथे मी एक घेतलेला आहे. तर त्यानंतर मी इथे पट्टीच्या साहाय्याने ह्या कोपऱ्यातून 1.5 इंच इकडे, त्यानंतर मी 1 इंचावरती अशा पद्धतीने 1 इंचावरती घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे पण 1 इंचापासून त्या 1.5 इंचापर्यंत क्रॉस करायचा आहे. त्यानंतर आता मी थोडंसं पेपर हे केलेलं आहे आणि इथे 0.25 इंच थोडीशी लाईन वाढवलेली आहे. तर ही जी लाईन आहे तिथे पाव पाव इंचानं राऊंडअप मारत जायचं आहे आणि जो पुढं राऊंडअप असतो तो थोडासा मोठा होतो, 1.5 इंचावरती आपल्याला नेऊन टेकवायचा आहे.
तर इथं बघू शकता मी कशा पद्धतीने व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला पण अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून शनी कटोरी आपली मोठी व्यवस्थित निघावी ह्यासाठी. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून डेली व्हिडिओ बघत जा. तर इथे मी गोल कटोरी कटिंग करून घेत आहे अशा पद्धतीने. तुम्हालाही अशीच पद्धतीने कट करायचे आहे आणि कुठल्या साईजचे पेपर कटिंग हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे बघू शकता मी गोल कटोरी कशी व्यवस्थित पद्धतीने माझी निघालेली आहे. तुमची पण अशीच निघाली पाहिजे. थोडंसं जर काही वाटलं तर परत एकदा पॅटर्न करा. जे नवीन आहेत त्यांनी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हालाही अशा छान छान कटोरी काढता.